आपली लोककला आहे आणि ही लोककला कुठेतरी लोप पावत चालली आहे. लोप पावत चाललेली ही लोककला पुढील पिढीत रुजू होण्यासाठी लब्धे त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार मानतो व आमच्या या फुगडीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
चरणावरी पहिली जागा तुला रे, तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे, तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे.
हे विहान, देव ना तुझ्या नावान, तुझ्या नावान तू दे जा गप, तुका काय करूचा झाली की नंतर दी.
सुपाय सुपली सुपाला घागरी, सुपाय सुपली सुपाला घागरी, हे सुप कोण्या ग गावाचं, हे सुप कोण्या ग गावाचं. सुपाय सुपली सुपाला घागरी, सुपाय सुपली सुपाला घागरी, हे सुप चांदोशी गावाचं, हे सुप चांदोशी गावाचं. सुपाय सुपली सुपाला घागरी, सुपाय सुपली सुपाला घागरी, हे सुप कोण्या ग देवाचं, हे सुप कोण्या ग देवाचं. सुपाय सुपली सुपाला घागरी, सुपाय सुपली सुपाला घागरी, हे सुप आकारी ब्रह्मणाचं, हे सुप आकारी ब्रह्मणाचं. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपई नाचवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपई नाचवा ग. सुपाचा माझा पैनामा जसा गणाचा दिसतो का, सुपाचा माझा पैनामा जसा गणाचा दिसतो का. चांगलं चांगलं राखून ठेवा वंगाळ बाहेर उडवा ग, चांगलं चांगलं राखून ठेवा वंगाळ बाहेर उडवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपई नाचवा.
गवरी मंदी गवर बाय मंगळा गवरा, चला ग मंगळा.
जाया करूया जागर. आया या ग बायानू शेजान मेंदू या गया, फुलून आलंय अंगण बाय टेंब्यान धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशीन चढणी, कशान म्हणे झालं ग बाई गावर गावर. चला ऐका मंडळी, नाव घेतोय. सप्तपदीच्या वाटेवर चालताना साथ देईन मी त्याला. ऐकलंच ना हो मंडळी? सप्तपदीच्या वाटेवर चालताना साथ देईन मी त्याला. त्याच्यासाठी एक शर्ट घेताना माझ्यासाठी दोन साड्या आणि चार ड्रेस घेईन मी मला, घेईन मी मला, घेईन मी मला.
अरे बाबा.
म्हणजे फेऱ्याच्या फुगडीने. पूर्वीच्या काळी स्त्रिया एकत्र येऊन गाण्यातून आपल्या व्यथा मांडायच्या, त्यातूनच त्यांच्या भावना व्यक्त व्हायच्या. चला तर मग पाहूया फेऱ्याची फुगडी. आता सादर होते फेऱ्याची फुगडी. यावे हो गणराया मला माहेराला जाया,
यावे यावे हो गणराया, मला माहेराला जाया.
यावे यावे हो गणराया मला माहेराला जाया.
यावे यावे हो गणराया, मला माहेराला जाया.
गणपतीच्या सणाला गौराई आली होती माहेराला ग, तिला दिसाची रथान शंकर आला तिला नेवाला ग.
दे जा दे जा पुढ.
बाया करता आणि मध्ये तो.
साध घालीला मेहुनीला मेहुनी पाहुनी गैया रग रग, तांब्या भरुनी पाणी आणा बा पाहून कैदू आला ग.
गणपतीच्या सणाला गौराई आली होती माहेराला, तिला दिसाची रजान शंकर आला तिला नेवाला.
त्या फुलाच्या हारान त्या शंकर समजावला ग, दया सुखाचे करा भोजन मी जाते सासरा ग. घेतला पाहून चरणी शंकर बोले पार्वतीला ग, संपली तीन दिवसाची रजानी गौराई चल पुण्या घराला ग.
गणपतीच्या सणाला गौराई आली होती माहेराला, तिला दिसाची रजान शंकर आला तिला नेवाला.
आता सादर होत आहे झाली हो लेका आम्हाला झाली. झाली हो लेका आम्हाला झाली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घरात आली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घरात आली.
झाली हो लेका मला झाली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घरात आली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घरात आली.
मुलीला मुलगा मानूया, समान वागणूक देऊया.
मुलीला मुलगा मानूया, समान वागणूक देऊया.
मुलगी असल्याचा बाळगू अभिमान.
मुलगी असल्याचा बाळगू अभिमान.
वाढविला हो घराची. लाट्या चंदनी लाट्या मामाने दिल्या मन सारंगी पेट्या. तू बाई तू साजनी तू बेलाच्या झाडाखाली महादेव तू रे महादेव तू. राधा गुजरी राधा गुजरी गळ्यातला हार माझ्या सात पदरी. काय सांगू माय काय सांगू माय गळ्यातला हार माझ्या नेलास की काय. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. ढगांचा ढोल घुमू लागला.
हा म्हणता ना आता.
बंधूने होळी काय फिरविली ग फिरविली.
बंधुने होळी काय फिरविली ग फिरविली.
गेला मुंबई शहराला ग शहराला.
बंधू गेला मुंबई शहराला ग शहराला.
आणले सात पाच मोतिया ग मोतिया.
आणले सात पाच मोतिया ग मोतिया.
लाविले वहिनीच्या बुकडीला ग बुकडीला.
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 आमच्या फुगडीला ग फुगडीला. दमले ग बाई होडीत बसायची मला फारच घाई, होडीत बसायची मला फारच घाई.
माईक चालूच आहे. तो करतो जवळ आणलंच की नाही होता तो.
छान वारा सुटलाय बंदरावर, छान वारा सुटलाय बंदरावर, फिरून येते ना जरा दर्यावर. आता सादर होते होडी फुगडी, आता सादर होते होडी फुगडी.
वरी माझी डोले रे डोले रे ना नाव डोले दर्यावरी.
खैना लांब आवाज येता तो बघ. हा. खैना लांब रावला आवाज येता बघ.
डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. माझ्या गावाचे चांदोशी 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 नाव नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. माझ्या देवाचे आकारी ब्राह्मण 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 नाव, नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी. गोमू माहेरला जावा दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा आबोली फुलांचा ताटवा, हो भगवा आबोली फुलांचा ताटवा, मोरीच्या कौवाला कोकण दाखवा. हैया हो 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 हैया हो.
मेली जसं.
गप्प बसावं. मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मोरया.
पडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता,
रघुनायका मागणे हे आता.
जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे गणपती बाप्पा तुझे पाय दोन्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. रीतीने आमचा आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते आणि पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी आम्हाला एवढी साथ दिल्याबद्दल तुमच्या.